रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मासाहेब यांना विनम्र अभिवादन करून आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI, Rasapa आणि शिवसंग्राम पार्टीचे महायुतीचे उमेदवार लोकप्रिय खासदार आदरणीय आढळराव दादा पाटील यांचा फॉर्म भरण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित डॉक्टर नीलमताई गोरे, पालकमंत्री आणि आताच घोषित झाल्यासारखंच आहे ते पुण्याचे खासदार बापट साहेब, आमदार महेशजी लांडगे, आमदार सुरेशभाऊ गोरे, महापौर आणि उपस्थित व्यासपीठावरचे भारतीय जनता पक्ष, शिवसेनेचे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले सर्व मतदार कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, खरं तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान होण्यासाठी जवळपास या देशातील नागरिकांनी ठरवलेलंच आहे. त्यांनी 5 वर्षामध्ये केलेला विकास, त्यामध्ये खूप काही सांगता येईल, परंतु विकासाबरोबर या देशाची सुरक्षा आणि या देशाची पत आणि प्रतिष्ठा जगामध्ये कुणी वाढवली असेल तर ती नरेंद्रभाई मोदींनी वाढवलेली आहे. आपले खासदार चौथ्यांदा निवडणूक लढवत आहेत. खेडमधून पहिल्यांदा निवडणूक लढवली, 28,000 मतानं ते निवडून आले. शिरूरमधनं दुसऱ्यांदा निवडणूक लढवली, त्यावेळेस 1,78,000 मतानं ते निवडून आले. तिसऱ्यांदा शिरूरमधून उभे राहिले, 3,04,000 मतानं ते निवडून आले. आणि आता चौकार चौथ्यांदा निवडणूक लढवत आहे. या चौकारासाठी 4 लाख मतांच्या मताधिक्यानं दादा निवडून येणार हे मी आपणा सर्वांना खात्रीनं सांगतो. आता सुरेश भाऊ गोरेंनी सांगितलं, आमची मागची आघाडी नंबर 1 होती, पण आता आमची फाईट आहे महेश दादा आणि आमच्या. महेश दादांचं मतदान आमच्यापेक्षा जास्त आहे, त्या खालोखाल आमचं मतदान आहे. आणि म्हणून निश्चितपणानं शिरूर हवेली तालुक्यातनं मागचं जे मतदान विक्रमी झालं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य देण्याचं मी आश्वासित करतो. आणि या देशाला मजबूत सरकार नको, नरेंद्रभाई मोदींचं मजबूत सरकार पाहिजे. यासाठी शिवसेनेचे शिलेदार आदरणीय आढळराव दादा पाटील यांना या ठिकाणी पाठवायचं आणि त्यासाठी 29 तारखेला आपण धनुष्यबाण या चिन्हापुढचं बटन दाबून मतदान करावं एवढी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
यानंतर भोसरी विधानसभेचे आमदार आदरणीय महेशदादा लांडगे यांना मी विनंती करतो की आपण सभेला संबोधित करायचं.
भारत माता की वंदे. आज आपण सर्वजण शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार त्यांचा आज उमेदवारी अर्ज आपण सर्वजण भरण्यासाठी इथे पुण्यामध्ये जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित आमचे मार्गदर्शक वस्ताद, या ठिकाणी आमदार योगेश टिळेकर आलेले आहेत, त्यांना वर बोलवतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष आमदार योगेशजी टिळेकर या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय गिरीश बापट साहेब, आदरणीय नीलमताई गोरे, आमचे सहकारी सर्व आमदार, सर्व शिवसेना, भाजप, RPI, Rasap, Shivkranti सगळ्याचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आता आज आपण सर्वजण या उमेदवारी अर्जाच्या माध्यमातून कार्यक्रम
दोनच मिनिटं. हे सगळे इकडे चला, जागा करून द्या सगळ्यांना. सावली थांबू नका, चला दादा, चला लोणकर सगळ्यांना घ्या. सावली थांबलेले सगळे इकडे थांबा, चला खुर्च्यांवर बसून घ्या सगळेजण. कपिल, कपिल आहे, चला पुढे, तुम्ही पण चला सगळे पुढे. अमर चला, चला सगळ्यांना तिकडे. धवन सगळे घ्या तिकडे. आणि रेवाले सनी
आपण सर्वजण थोड्या वेळात अर्ज भरणार आहात. आपण सर्वजण चौथ्यांदा खासदारांना दिल्लीमध्ये पाठवणार आहात. माझ्या अगोदर बाबूरावांनी आणि सुरेश भाऊंनी सांगितलेलं आहे, आपल्याला सगळ्यांना एकजुटीने काम करायचं आहे. जसं सुरेश भाऊंनी सांगितलं खेडचं, शिरूर हवेलीचं बाबूराव दादांनी सांगितलं, तसं मी भोसरी मतदारसंघासंदर्भामध्ये सांगतो. आज आमचे वस्ताद गिरीश बापट साहेब इथं आहेत. मी त्यांच्यासमोर आढळराव दादांना आश्वासित करतो की ही जी स्पर्धा आहे, कुणाचं मताधिक्य जास्त आहे, त्यात आमचा भोसरी मतदारसंघ हा सगळ्यात एक नंबरला असेल. मी तुम्हाला आज सगळ्यांसमोर सांगतो आणि आढळराव दादांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यानंतर शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय आमदार डॉक्टर नीलमताई गोरे यांना मी विनंती करतो की आपण सभेला संबोधित करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करते. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, मासाहेब मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करते. व्यासपीठावर उपस्थित असलेले शिरूर लोकसभा मतदारसंघामधले कार्यसम्राट खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, नामदार गिरीशजी बापट, व्यासपीठावरती उपस्थित असलेले महेशजी लांडगे, बाबूरावजी पाचारणे, सुरेश गोरे, योगेश टिळेकर, पिंपरी चिंचवडचे महापौर, सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, काही क्षणामध्येच आदित्यजी ठाकरे यांचं जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आगमन होणार आहे आणि फॉर्म भरण्यासाठी म्हणून आपल्याला निघायचं आहे. सगळ्यात प्रथम आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करून शिवाजीरावांना शुभेच्छा देऊया की पुनरागमन करा. चौथ्यांदा आपण या शिरूर लोकसभा मतदारसंघात एक कार्यसम्राट म्हणून सातत्याने लोकांशी संवाद ठेवलेला आहे आणि व्यासपीठावरती पुणे शहरातून लोकसभा निवडणूक लढवणारे नामदार गिरीशजी बापट, खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, मावळ लोकसभा मतदारसंघातून श्रीरंगाप्पा बारणे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातून कांचनताई कुल अशी सुद्धा एक वेगळी हॅट्रिक नव्हे तर चौकार आपण पुणे जिल्ह्यामधून मारणार आहोत. या प्रकारची आपली सगळ्यांची तयारी चाललेली आहे. वेगवेगळ्या पद्धतीने जरी अपप्रचार कोणी करत असेल तरी सुद्धा निवडणुकीनंतर जे शिरूरमधले पराभूत उमेदवार असतील त्यांना याबद्दलची वेळ येणार आहे. पूर्वीचे जे खासदार होते, पूर्वीचे जे उमेदवार होते दादांच्या समोर की यांना ओळखतात का, आणि म्हणून फक्त मालिकेतून काम करणं आणि जनतेचं काम करणं या दोन गोष्टींच्या मध्ये फार फरक आहे. आणि या दृष्टिकोनातून गावोगावी दादांनी त्यांचा निधी दिलेला आहे. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचं सातत्याने या मतदारसंघाकडे लक्ष आहे आणि पुणे नाशिक रेल्वे मार्ग असेल, रस्ता देखील चांगला दुरुस्त झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती खासदारांच्या आजच्या या संपूर्ण प्रचार सभेला आपली जी उपस्थिती आहे त्याला खास करून शुभेच्छा देण्यासाठी आपले युवा नेते आदित्य ठाकरे हे देखील फॉर्म भरायच्या वेळेला उपस्थित राहणार आहेत. तर 29 तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड विक्रमी बहुमताने शिवाजीराव आढळराव पाटील यांना निवडून द्यावं अशा प्रकारची मी शुभेच्छा देते आणि दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
यानंतर हडपसर विधानसभेचे आमदार आदरणीय योगेशजी टिळेकर यांना मी विनंती करतो की आपण सभेला शुभेच्छा द्याव्यात.
बोल भारत माता की. अरे एकच वादा, एकच वादा. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो. फिर से एक बार, फिर से एक बार. आपल्या सर्वांचे लोकप्रिय खासदार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या अर्ज भरण्याच्या समारंभासाठी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते सन्माननीय या शहराचे भावी खासदार गिरीशजी बापट साहेब, शिवसेनेच्या नेत्या नीलमताई गोरे, माझ्या विधानसभेतील सहकारी आणि भोसरी विधानसभेचा बुलंद आवाज महेशजी लांडगे, शिरूर विधानसभेचे आमदार आणि माझे विधानसभेतील मार्गदर्शक आदरणीय आमदार बाबूरावजी पाचरणे, खेड विधानसभेतील आमदार सुरेशजी गोरे, उपस्थित सर्व नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ता बंधूंनो, या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते आदरणीय गिरीशजी बापट साहेबांना या ठिकाणी आपल्या सर्वांना ऐकायचं आहे. परंतु मी आपल्या सर्वांच्या वतीनं आता आल्यानंतर महेशदादा लांडगे यांचं भाषण ऐकलं होतं आणि त्यांनी सांगितलं की शिवाजीदादा आढळराव पाटील यांना या लोकसभेतलं सगळ्यात जास्त मताधिक्य भोसरीमधलं देणार आहे. परंतु ही स्पर्धा आता आमच्या पाचही आमदारामध्ये लागलेली आहे. लांडगे जास्त मताधिक्य देतात का पाचारणे देतात का गोरे देतात का सोनवणे देतात, याच्यापेक्षा हडपसरमधला योगेश टिळेकर एक मत का होईना या पाचही विधानसभेतलं जास्त मत येईल हे वचन आपल्या सर्वांच्या वतीने देतो. आणि आपल्या सर्वांच्या वतीनं खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना चौकार बांधण्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि पुणे लोक यानंतर उमेदवार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील या ठिकाणी संबोधित करतात.
शिवसेना, भाजप, RPI, Rasap महायुतीचे लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिरूर लोकसभेचा महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला उमेदवारी मिळाली आणि आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या मतदारसंघातील सर्व देवी देवतांच्या आशीर्वादानं, ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली मी आज आपल्या उमेदवारी अर्ज सादर करत आहे. या निवडणुकीमध्ये चौथ्यांदा उभं राहताना मला खऱ्या अर्थानं आनंद होतोय. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक तसं बघायला गेलं तर देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीमधून आपल्याला पुन्हा एकदा या देशाचा कारभार एक समर्थ नेतृत्वाकडे देण्यासाठी आपल्याला प्रत्येक खासदार आणि विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या चारही खासदारांना भरघोस मतानं निवडून देण्याचा संकल्प आपण केलेला आहे. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करावासा वाटतो, 2014ला आपण सगळ्यांनी भरघोस मताने मला निवडून दिलं. मी 15 वर्ष खासदार असताना सुरुवातीचे 10 वर्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आघाडी होती. त्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातल्या कुठल्याही प्रकल्पाला कुठलाही पैसा मिळाला नाही. परंतु नरेंद्रजी मोदी असतील, नितीनजी गडकरी असेल, सुरेशजी प्रभू असेल, देवेंद्रजी फडणवीस असतील, ह्या सगळ्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 14,500 कोटी रुपयाचा निधी विकास कामासाठी दिला. त्यामध्ये पुणे नाशिक रेल्वे असेल, पुणे नाशिक हायवे असेल, भीमाशंकर तो खेड हायवे असेल, पुणे नगर रस्त्यासाठी आपण निधी मंजूर केलेला आहे. असे अनेक प्रकल्पाची किंमत जवळजवळ 14,500 कोटी रुपयाच्या आसपास झालेली आहे. आणि सगळ्या मतदारसंघामध्ये मी गेले 2 महिने फिरतोय, मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये सगळ्यांची मनापासून इच्छा आहे की ह्या वेळेला पुन्हा एकदा केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींचं सरकार हवं आहे आणि सगळ्याच लोकांची इच्छा आहे की नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली या देशाची कमान पुन्हा एकदा या देशाचा मान सन्मान जगाच्या पाठीवर उभा राहावा, यासाठी सगळ्या लोकांनी निर्णय घेतला आहे. विरोधी पक्षांच्या बद्दल मला काही बोलायचं नाही. माझ्यावर खोटे नाटे आरोप करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. ज्या कामासाठी, ज्या प्रोजेक्ट प्रकल्पासाठी 10 वर्षामध्ये दमडा दिला नाही, रुपये दिला नाही, त्या पुणे नाशिक रेल्वे असेल, पुणे नाशिक हायवे असेल, मी माझ्या सरकारच्या काळामध्ये, माझ्या NDA सरकारच्या काळामध्ये कोट्यावधी रुपये मंजूर करून आणले आणि म्हणून त्यांना आता कुठल्याच विषयावर काही बोलायची तशी नैतिक अधिकार नाही.
बैलगाड्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सगळ्या जगाला माहिती आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. जेव्हा जेव्हा बैलगाड्याचा प्रश्न येतो, बैलगाडा शर्यती बंद असो चालू असो, सगळ्यात जास्त आग्रहक्रमाने सगळे लोक माझीच आठवण करत राहतात. कारण खासदार नव्हतो तेव्हापासून मी बैलगाडा शर्यतीचा समर्थक आहे. बैलगाडा शर्यतीसाठी बैलगाडा विमा कंपनी चालू केली. गोरगरिबांना कुठं अडचण आली तर एखाद्याचं बैलाचे नुकसान झाले तर भरपाई करून देण्यासाठी विमा कंपनी मी चालू केली होती. आज सगळ्या ठिकाणी बैलगाडा शर्यती बंद पडत असताना महाराष्ट्र राज्य सरकारनं देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये कायदा केला. दुर्दैवानं पेटा संघटनानं ऑब्जेक्शन घेतल्यामुळं बैलगाडा शर्यत पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टानं बंद पाडली. पण त्यासाठी महेश लांडगे असेल, बाबूराव पाचरणे, शरद सोनवणे आणि आम्ही सगळ्यांनी बैलगाड्या शर्यतीसाठी प्रयत्न केले. सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकार भांडतोय आणि आम्ही सुद्धा भांडतोय, आंदोलन केले. मला या ठिकाणी जाहीर आव्हान आहे राष्ट्रवादी काँग्रेसवाल्यांना, महेश दादा असेल, शरद सोनवणे असेल, मी असेल, आमच्यावर बैलगाडा शर्यतीच्या आंदोलनाच्या असेल किंवा सगळ्या केसेस, प्रत्येकाच्या अंगावर केसेस आहे, कोर्ट केसेस आहे. राष्ट्रवादीचा एक तरी माणूस दाखवा की ज्याच्यावर बैलगाडा शर्यतीची केस आहे. कधीच बैलगाडा शर्यतीसाठी त्यांनी कुठलाही प्रयत्न केला नाही. आणि म्हणून ह्या ठिकाणी प्रचाराचं भाषण करायची गरज नाही. अजून मोठ्या प्रचाराच्या फेरी चढणार आहे, वातावरण तापलेलं आहे. पण मी आपल्याला आवर्जून सांगेल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जेव्हा जेव्हा मी लढलो, मग खेड असेल शिरूर असेल, प्रत्येक वेळेला युतीचा एकच आमदार असायचा. 2004ला, 2009ला, 2014ला एकच आमदार असताना मी लढून मोठ्या मताधिक्यानं जिंकलो. तर ह्या वेळेला माझ्याबरोबर शिवसेना भाजप युतीचे 5 शिलेदार आहेत, 5-5 आमदार माझ्या जोडीला आहेत. आणि मला पूर्ण खात्री आहे की ह्या मतदारसंघामधून मताधिक्य गेल्या वेळेला मला 3 लाख मतांना आलो, ह्या वेळेला ही आघाडी बापट साहेब कमीत कमी 4 लाखाची असेल अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो. आपल्या सगळ्यांचं सहकार्य, तुम्ही मला प्रेम दिलंय. 15 वर्षे हा मतदारसंघ मी अतिशय तळहाताच्या फोडासारखा जपलाय, गावोगावी फिरलोय, प्रत्येक गावामध्ये निधी, खासदार निधी असेल, विकास निधी आपण टाकण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून त्या जोरावरच लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा निवडून दिलेला आहे. असेच आशीर्वाद, असंच प्रेम या पुढे सुद्धा ह्या येणाऱ्या 29 तारखेच्या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी राहील अशीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार गिरीशजी बापट साहेब यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण सभेला संबोधित करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमच्या सर्वांचे नेते आणि ज्यांनी भारतीय जनता पार्टी या देशात नेली असे श्रद्धेय अटलजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व आमदार, खासदार, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, शिवाजीराव, ओ शिवाजीराव, तुमचा एक आकडा चुकला आता. तुम्ही सांगितलं 3-3.5 लाख मतं मिळायची, 4 लाख मतं मिळतील, पण जनतेने आता असं ठरवलंय, भाजप सेनेच्या कुठल्याही खासदाराला 5 लाखाच्या खाली मतं पडणार नाही. आणि म्हणून तुमच्यात 1 लाखाची वाढ आम्ही सगळेजण करणार आहोत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. क्रिकेटच्या मॅचमध्ये एक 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 रन काढून तुम्ही 3 रन काढल्या, आता तुम्हाला चौफार मारायचा आहे आणि तो झेलण्याकरता भोसरीत विलास लांडगे उभे, आपल्याला कॅच मिळतोय का? एक आयात उमेदवार उभा आहे, बारामतीत दादा उभे, पण तुमचा चौकार हा या सगळ्यांना पलीकडे टाकून या जनतेतून 4 रन काढणार आहे आणि तुम्हाला आता एक एक रन काढायची गरज नाही. मित्रांनो, काय गंमत आहे बघा, या पुणे शहरात आणि जिल्ह्यात, या पुणे शहरात तर काँग्रेसला उमेदवार मिळेना. आज हा, उद्या तो, परवा तो, याला बोलवा त्याला बोलवा, आणि मग तारीख संपायच्यात एकदा उमेदवार ठरला. तुमच्या तर मतदारसंघात या काँग्रेसवाल्यांना उमेदवारच मिळेना, मग आयात केलं, आमच्यातलाच उमेदवार हातचा घेतला आणि तुमच्याकडे तुम्ही तो घेतला. त्यांना उमेदवार मिळत नाही, त्यांनी निवडणूक जिंकण्याची भाषा करू नये. 6 मतदारसंघ आहेत, 5 आमदार इकडे आहेत. आपल्याला सगळ्यांना गणित माहिती असतं, जेव्हा 5तून 6 जात नाहीत तेव्हा एक हातचा घेतात, मग 5चे 15 होतात, मग त्याच्यातनं 6 वजा करतात आणि 9 शिल्लक राहतात. तुम्ही आज घेतलेला तुमचा हक्काचा एक उमेदवार हा निवडणुकीनंतर तुमच्यातही राहणार नाहीये, लक्षात ठेवा, तुमच्यातही तो राहणार नाहीये. त्यामुळे पुढच्या काळात तर 6च्या 6 आमदार हे आपले होणार आणि तुम्ही क्रिकेटची बॅट घेऊन एक चौकार मारून दिल्लीमध्ये जाणार, याची काळजी आपण करण्याचं कारण नाहीये. आम्हाला आधी वाटलं इथं कोण उमेदवार येईल. एक दिवस नाशिक रोडला फिरत होतो, एकदम मोठा बोर्ड दिसला. मी म्हणला कोणाचा बोर्ड आहे? गाडी थांबवली आणि जरा शांत बसा रे, गाडी थांबवली आणि पाहिलं विलास लांडे म्हणला हा नागोबा कुठल्या पोळा बिळात आलाय आता काय? 5 वर्ष कुठं दिसला नाही. आम्हाला वाटलं दिलीप वळसे पाटील येतील. उमेदवारी आली की वळसे पाटलांना घाम फुटतो बिचाऱ्याला, काय करणार. की येते मला दिलीप वळसे पाटलाची. आणि म्हणून ज्यांना उमेदवार मिळत नाही, ज्यांना बाहेरून दुसरा उमेदवार आणावा लागतो, एवढी ताकद शिवाजीराव तुमची आहे आणि तुमची नाही तर ही ताकद समोर बसणाऱ्या भाजप, सेना, RPI सर्व मित्र पक्षांच्या हजारो कार्यकर्त्यांची आहे. मला माहिती आहे विमानतळाकरता प्रयत्न झाले, काही कारणाने होऊ शकलं नाही. बैलगाड्याकरता तर आमचा महेश दादा असेल, आमचे गोरे असतील, बाबूराव असतील, योगेश असेल, आमचा जुन्नरचा तर हिरो, हा ते शरद नाव असल्यामुळे घाबरतो घ्यायला, बाकी सोनवणे म्हणतो सोनवणे, कारण शरद नावावर लोकांचा आता विश्वास राहिला नाही. पण ह्याचं नाव जन्माच्याच वेळी ठेवलं तर आपण तरी काय करणार. आणि म्हणून 5 शिलेदार तुमच्या बरोबर आहेत आणि आम्ही पण तुमच्या बरोबर आहोत, काळजी करू नका. मला आठवतंय एकेका गावाच्या छोट्या छोट्या निधी करता हे 5 आमदार आणि आपले खासदार जिल्हा नियोजन समिती साहेब 5 लाख रुपये द्या, 3 लाख रुपये द्या आणि करोडो रुपयाची कामं शिवाजीराव आपण करून घेतली. आणि आज तुम्हाला सांगतो, फॉर्म भरताना तुम्ही बैलगाडीतून जाणार आहात. मित्रांनो, कोर्टाच्या पुढे आपण बोलू शकत नाही, मला कोर्टाचा अपमान करायचा नाहीये, पण एक लक्षात ठेवा, हा कायदा, कोर्टातली केस आपण जिंकणार. आणि महेशजी, तुम्ही शिवाजीराव आणि पाची आमदार एका बैलगाडीत घालून अख्ख्या मतदारसंघात ही बैलांची शर्यत यशस्वी केल्याशिवाय आपण राहणार नाही. आणि म्हणून आपला अधिक वेळ घेत नाही. नीलमताई आहेत, आमच्या अनेक पक्षाचे मोकाटे आहेत, सगळे पदाधिकारी आहेत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. एक दिलाने एक ताकद, एक आवाज देऊन सगळा मतदारसंघ असा ढवळून, थोडं बाजूला सरका, नाही तर तुमच्या तिथं बसायची, कारण आमचा हातवारे जोरात असतात. हा, त्यामुळे फोटो येईल ना येईल, पण थोडं मागं सरकून घ्या. आणि म्हणून एक दिलाने एक लक्षात ठेवा, आपल्याला स्वप्न साकार करायचं आहे श्रद्धेय अटलजींचं, आपल्याला स्वप्न साकार करायचं आहे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेबांचं, उद्धवजींचं आपल्याला स्वप्न साकार करायचं आहे. शेवटचाच मुद्दा सांगतो, 70 वर्ष काँग्रेसच्या हातात सत्ता असून ज्यांनी देश भिकारी बनवला ते एक नरेंद्र मोदी यांना पुरून उरतायत, लक्षात ठेवा, एक नरेंद्र मोदी. आणि त्यांना आम्ही पंतप्रधान करणार. आमची मेजॉरिटी तिथे येईल तेव्हा मोदी पंतप्रधान बसण्याकरता अनेक हात वर होतील, त्याच्यातला एक हात जो वर येईल पाठिंब्याचा तो शिवाजीराव आढळरावांचा असणार आहे. आणि म्हणून त्यांना मिळणारं प्रत्येक मत हे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्याकरता आणि 50-60 वर्ष ज्यांनी देश मागे नेला तो 50 वर्ष पुढे नेण्याकरता तुमचं, माझं आणि जिल्ह्यातलं प्रत्येक मत कारणी ठरणार आहे. आणि म्हणून चला संकल्प करू, उरलेल्या 10-15 दिवसामध्ये गाव गाव, वाडी आणि वस्ती, एक एक घर आणि कार्य आपली घोषणाच आहे. हर हर मोदी, घर घर मोदी, मोदी साहेबांचा प्रचार आणि आढळरावांना निवडून देणं हेच आपलं पुढच्या काळात काम राहील. आज एवढ्या मोठ्या संख्येने स्वतःहून लोक इथं आणलेत आणि म्हणून धन्यवाद देतो. आणि जिल्ह्यातला एकही काँग्रेसचा नेता आमच्या या भाडोत्री उमेदवारांना मदत करणार नाही, तुम्हाला सांगतो. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, काँग्रेसचे नेते अजितदादा, आम्हाला वाटलं फिरतील, पण कशाला फिरतोय बाबा. त्यांना असं वाटलं आपल्या पोराला उभं केलं, राजकारण म्हणजे यांची वडिलोपार्जित संपत्ती समजतात. आणि म्हणून अजितदादा तुम्ही स्वार्थाच्या प्रचार, स्वार्थाच्या का पार्थाच्या, काय पार्थाच्या प्रचाराकरता जाणार आहात, पण माझा कार्यकर्ता एक सच्चा शिवसैनिक लोकसभेत पाठवणार आहे, तो संकल्प करू आणि मग आता फॉर्म भरायला जाऊ. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचा लाख लाख धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी विजयी सत्कार दादांचा शिवसेना भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीने होत आहे. सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण उभे आहात.